अकोला शहरात अवैध सावकारी करणाऱ्यांविरुद्ध जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने मोठी धडक कारवाई केली आहे. तीन ठिकाणी पथकांनी छापे टाकून मोठ्या प्रमाणावर आक्षेपार्ह दस्तावेज जप्त करण्यात आले आहेत. बघूया या संदर्भात सविस्तर रिपोर्ट.
अकोला जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था डॉक्टर प्रवीण लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध सावकारी प्रकरणांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. दीपक गवारे, नितीन अबूज आणि संतोष आंबिलकर या तीन व्यक्तींच्या ठिकाणी एकाच दिवशी वेगवेगळ्या पथकांनी धाड टाकली आहे. या धाडीत कोरे धनादेश, नोंदवह्या, भाडेकर करारनामे, बँक पासबुक, कोरे स्टॅम्प पेपर यासह विविध आक्षेपार्ह दस्तावेज जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस बंदोबस्तात शांततेत पार पडली. अवैध सावकारी करणाऱ्यांकडनं जिल्ह्यातील नागरिकांची फसवणूक होत असल्याच्या तक्रारीवरनं ही मोठी कारवाई राबविण्यात आली आहे. अवैध सावकारांकडनं व्याजाचे पैसे घेतल्यास नागरिकांनी तात्काळ तक्रार दाखल करावी असे आवाहनही करण्यात आले आहे. तसेच गरजूंनी नोंदणीकृत पतसंस्था, बँका किंवा परवानाधारक सावकारांकडूनच कर्ज घ्यावे असा सल्लाही देण्यात आलाय. आजपर्यंत अवैध सावकारी अंतर्गत एकशे बावन्न पूर्णांक त्रेपन्न एकर शेती आणि चार हजार नऊशे एकोणचाळीस पूर्णांक पन्नास चौरस फूट जागा नागरिकांना परत मिळवून देण्यात आलेली आहे. याशिवाय एक राहते फ्लॅटही संबंधितांना परत करण्यात आला आहे. आजवर दोनशे एक प्रकरणात कारवाई झाली असून त्यातील अठ्ठावन्न प्रकरणांमध्ये फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
अवैध सावकारी विरोधात अकोला जिल्ह्यातील ही कारवाई एक मोठे पाऊल मानले जात आहे. शासनाने उचललेल्या या ठोस पावलामुळे पीडित नागरिकांना दिलासा मिळणार आहे.